सर्वांना Shri Swami Samarth शिवगोरक्ष आदेश. बघा, मी माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तरं दिलेलीच आहे आणि मी म्हटलं होतो पुढच्या व्हिडिओमध्ये, पुढच्या भागामध्ये तुम्हाला काय प्रश्नांची उत्तरं देणार आहे, ते आज मी ते प्रश्न घेऊन आलेलो आहे आणि सगळ्यांनी मनापासून ऐकायचं आहे आणि ते मनावर बिंबवायचं आहे आणि त्याचं आत्मपरीक्षण करायचं आहे. आलं लक्षामध्ये? म्हणून मी श्रद्धा आणि अंधश्रद्धा हे आवर्जून सांगत असतो, म्हणून कोणाला फसू नका, योग्य ते मार्गदर्शन घ्या आणि आपल्या जीवनाचं कल्याण करून घ्या. असो, आता जो प्रश्न आहे, आठवा प्रश्न आहे, 7 प्रश्नांची उत्तरं दिली मी कालच्या व्हिडिओमध्ये, तर आजच्या व्हिडिओमध्ये आठव्यापासून सुरुवात आहे. तर आठवा प्रश्न असा आहे, बिना कारणाचे हात पाय चोळणे, शाप देणे हे चुकीचं आहे ना, त्यासाठी उपाय सांगा. आता बघा, प्रश्न असा मांडलाय तो लक्षात काही येईना. बिना हातपाय चोळणे म्हणजे काय? म्हणजे काही त्यांचं असं म्हणणं आहे, तर काही लोक भांडणामध्ये असे हातपाय मोडतात, असे चोळतात, असं काय आहे. मी पण पाहिले डोळ्याने, जुन्या लोकांमध्ये भांडणं व्हायची. आता पण काही अशा महिला किंवा पुरुष, जास्त करून महिलांच्या मुखातनं अशा काय या हात चोळणे अशा काय घटना होतात. पण असं नाही आहे, काय घाबरायचं कारण नाही आहे. बघा, कावळ्याचा श्राप कधी गाईला लागत नसतो, म्हणून पहिल्या हा डोक्यातला भ्रम काढायचा आहे, ही अंधश्रद्धा डोक्याच्या बाहेर काढायची आहे. तर काही लोकांना वाटतं बिनाकामी हातपाय चोळल्यावरती, हातपाय असे घासल्यावरती, या मुखातनं अभद्र भाषा बोलल्यावरती तुझं वाटोळ होईल, तुझं अमुक होईल, तुझं तमुक होईल, तुझं असं होईल, तुझं तसं होईल, अशी पण बरीच लोकं बोलतात. पण हे कधीच होत नसतं, त्यांचं हित कधीच साधलं जात नसतं. कधी पण लक्षात ठेवा, दुसऱ्यामध्ये दोष पाहणे हा सगळ्यात मोठा अहंकार मानला गेलेला आहे आणि अहंकाराला हा मृत्यू असतो, हे कधी पण लक्षात ठेवा. दुसऱ्याचा दोष पाहणे म्हणजे चार बोटं आपल्याकडे वळून घेणे, एवढं लक्षात ठेवा. म्हणून दुसऱ्यावरती कधी हातपाय चोळणे हे सगळ्यात चुकीचं मानलं गेलेलं आहे, कारण की त्या व्यक्तीला कधीच कुठला त्रास होणार नाही. आणि जो अभद्र भाषा बोलतो, जो श्रापित भाषा बोलतो, ते शब्द त्याला रिवर्स लागले जातात, कारण की याला कलियुग असं म्हटलं गेलेलं आहे. या कलियुगात आता उलटं होतं, लक्षात ठेवा. ते काय सत्ययुग राहिलं नाही आहे. मग या कावळ्याचा श्राप आणि त्या गाईला लागेल. गाई म्हणजे सात्विक, कावळा म्हणजे तामसिक. आलं लक्षामध्ये? म्हणून अशा लोकांचा कधीही श्राप लागला जात नाही आणि काही घाबरायचं कारण नाही. आलं लक्षामध्ये? आणि एखादा कितीही बोलला काही फरक पडत नाही, इकडून ऐका इकडून सोडून द्या. आपण जशाला तसं उत्तर दिलं तर त्याच्यात आपल्यात काय फरक राहणार नाही. एकच लक्षात ठेवा, तो मूर्ख आहे असं सोडून पुढे निघून जायचं. येते लक्षात? पण ते कितींदा, तर श्रीकृष्ण भगवानांनी भगवद्गीतेत सांगितलेलंच आहे, सगळ्यांना माहिती आहे. तेवढ्या वेळेसच माफ करावं आणि मग त्याची नंतर कॉलर पकडावे आणि त्याला प्रश्नाचं उत्तर, त्याला प्रश्न विचारावा, बाबा तू असं का केलंस म्हणून, नाहीतर तो अति जास्त करायला लागेल. येते लक्षामध्ये? पण ह्या काय गोष्टी तुम्ही आता बोलले, हे हातपाय चोळणे हे चुकीचं आहे ना, मग याच्यावर उपाय सांगा, हे एवढं काय घाबरायचं कारण नाही आहे. आणि हे श्राप ब्रेप आता राहिलेलं नाही हो. आता श्राप ते काय संत आहेत का, साधू आहेत का मग श्राप द्यायला तुम्हाला? अहो, जे तपस्वी आहेत, जे योगी आहेत, जे महंत आहेत, जे मुनी आहेत, जे ऋषीमुनी आहेत, ते काही लोकांसमोर येत नाहीत हो. आणि ते कधीही इतरांना अभद्र भाषा कधीच बोलत नाहीत. एखादा बोलला तरी त्याला इग्नोर करतात आणि पुढे निघून जातात. येते लक्षामध्ये? पण ते कधी असे कोणाला श्राप राप देत नाहीत. आणि जे सर्वसामान्य माणसं असतात ना, याचा अहंकार असतो, ते दुसऱ्यामध्ये दोष पाहतात आणि स्वतःला एवढे शहाणे समजतात, तर आमच्यासारखा हुशार आणि श्रेष्ठ कोणच नाही, हा समोरचा मूर्ख आहे. आणि अशा व्यक्तीला एखादा जर बोलतात ना, एखाद्याला जर थोड्या मोठ्या आवाजात बोललं तर त्याचा युगो आणि अहंकार उभा राहतो. मला बोलला मग याचं वाटळ होईल, याला श्राप देईल, असं कधीच होत नाही. आताच्या युगात ब्राह्मणांचा पण श्राप लागला जात नाही. येते लक्षामध्ये? जे खरे साधू आहेत त्यांचे श्राप लागतात, अन्यथा जे भोंदूगिरी करतात, जे इतरांचं वाईट करतात, वाईट चिंतात, ज्याचं आचरण शुद्ध नाही आहे, अशा लोकांचा कधीही श्राप लागला जात नाही. हे कधी पण लक्षात ठेवायचं. पहिला डोक्यातनं भ्रम काढून टाका. येते लक्षात? आणि जो श्राप देतो तो श्राप उलटा त्याच्याच अंगावर येतो आणि त्याचंच वाईट होतं आणि त्याच्या घरादाराचं वाईट होतं. हे त्याला समजत नाही आहे. म्हणून जो श्राप देणारा, हातपाय चोळणारा, त्यांनी पण लक्षात ठेवायचं, असं कधी करू नका. समोरचे जे भरभराट होते आणि तुमचा विनाश होतो, आणि हे तुम्हालाही माहिती आहे तुमच्या घरामध्ये अशांतता किती आहे, तरी तुम्ही अशा गोष्टी करता. मग विचार करा, तुम्ही तुमचं आत्मपरीक्षण करा. मग तुम्हाला कुठेतरी विवेकाची गरज आहे, कुठेतरी तुम्हाला आत्मपरीक्षणाची गरज आहे, कुठेतरी तुम्हाला साधू संताची गरज आहे, कुठेतरी कीर्तनाची गरज आहे आणि कोणतरी योग्य गुरु तुमच्या मागे असायला हवा आहे, तरच तुम्हाला ही सद्बुद्धी येईल. अन्यथा तुम्ही स्वतः तुमची नरकाची वाट शोधत राहाल, एवढं लक्षात ठेवा. म्हणून चिंता करू नका. हे हातपाय चोळणे, श्राप देणे हे आताच्या युगात चालत नाही आणि जो देतो या कलियुगात त्याचंच वाईट होतं, हे कधी पण लक्षात ठेवा. आणि जो श्राप, दुनियादारी या ज्या काही गोष्टी देतो ना, त्याचंच पहिलं वाटोळं होतं, हे कधी पण लक्षात ठेवायचं. सर्वसामान्य माणसं सांगतोय मी, पण साधू संतांच्या कधी नादी लागू नका.
कारण की त्यांची तपश्चर्या थोर असते, त्यांची गॅरंटी मी नाही घेऊ शकत. जे खरे साधू आहेत ते असे एकतर बाहेर येत नाहीत आणि आले तर लोकांना चांगला सत्संग सांगतात, चांगलं त्यांचं हित कशात आहे ते समजून सांगतात. आणि त्यांना जर तुम्ही अभद्र भाषा वापरली आणि जर मुखून त्यांच्या चुकून जर त्यांच्या मुखातनं एखादा जर श्राप निघून गेला तर आपल्या बोलतात ना येणाऱ्या 14 मागच्या 7 सगळ्यां 7 पिढ्यांची बरबादी होते, एवढं लक्षात ठेवा. ही साधू संतांच्या शब्दामध्ये खूप सामर्थ्य आहे. स्वतः रामचंद्र प्रभूंनी हे सांगितलेलं आहे. येते लक्षामध्ये? रामचंद्र प्रभू हे स्वतः म्हटलेले आहेत, पहिले संतांची पूजा करा आणि मग माझी पूजा करा. ज्यावेळेस संतांची पूजा कराल त्यावेळेस माझी पूजा झाल्यासारखी आहे, हे स्वतः रामचंद्र प्रभू म्हटलेले आहे. म्हणून संतांनाही श्रीकृष्ण भगवानाने रामचंद्र प्रभूंनी खूप महत्त्व दिलेले आहे. बघा, जे ऋषीमुनी होते हे आपल्या रामचंद्र प्रभूंचे गुरु होते, जे ऋषीमुनी होते तेच आपल्या श्रीकृष्ण भगवानांचे गुरु होते. आलं लक्षामध्ये? जे संदीपनी होते ते कृष्ण भगवानांचे गुरु होते आणि जे वैशिष्ट्य मुनी होते ते रामचंद्र प्रभूंचे गुरु होते. आलं लक्षामध्ये? हे कधी पण लक्षात ठेवा. म्हणून आपल्या साधू संतांना ऋषीमुनींना खूप मोठं महत्त्व दिले, देवांपेक्षाही श्रेष्ठ आहेत. कारण की त्यांचा निस्वार्थ असतो, लोकांना योग्य मार्गदर्शन करतात, विनामूल्य मार्गदर्शन करतात, कुठला अर्थ न मोजता, म्हणजे पैसे नाही घेता. येते लक्षामध्ये? म्हणून जे योग्य साधू संत असतील त्यांची संगत करा, त्यांच्या सानिध्यात राहा, तुमच्या जीवनाचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. आलं लक्षामध्ये? चिंता करायची काही गरज नाही आहे. आता पुढचा प्रश्न आहे, महाराज मी कोकणातील आहे, कोकणात जादूटोणा चालतो मान्य आहे मला, पण कोल्हापूर सोलापूर साईडच्या मांत्रिकाने सात्विक मंत्रसाधनेच्या नावाखाली फसवला आहे. बघ आता काय सांगावं तुम्हाला, मी प्रत्येकाला तेच सांगतो, अशा लोकांकडे जाता तरी का तुम्ही? तुम्हाला नक्की माहिती आहे का तो सात्विक आहे का काय? आता सात्विक आहे म्हणून खरा साधू झाला का तो? खरा मार्गदर्शक झाला का? अहो, अनेक जण आपली पोटं भरण्यासाठी या अध्यात्म मार्गाचा खेळ करतात आणि मग ज्यावेळेस आपल्याकडे पाहतात, आपल्या चेहऱ्याचे हावभाव पाहतात, मग त्यांना माहिती आहे हा थकलेला आहे वनवन भटकून, मग आता याला कसं फसवायचं त्याला कळतं. मग पैशाची मागणी करतात, मग काहीतरी खोटं नाटक बोलतात आणि पैसे उकळतात. मी सात्विक आहे, मी कधी कोणाचं वाईट करत नाही, मी अमुक करत नाही, मी तमुक करत नाही, काय ना काय खोटं सांगून त्याला माहिती आहे फसला आता आपल्या गोड शब्दांमध्ये. आणि त्याच गोड शब्दांमध्ये फसून तुम्ही लाखो रुपये देता, हजारो रुपये देता, हजारो सांगतो मी, हजार नाही सांगत.
आणि त्याच्यामध्ये अडकता, मग स्वतः डिप्रेशनमध्ये जाता, मग चिंता करता आणि मग या खोट्या साधू संतांमुळे खऱ्या साधू संतांना तुम्ही नावं ठेवायला लागता. तुम्ही कधी खरे साधू संत पाहिलेत का? नाही, कारण तुम्हाला भेटलेच नसतील. कारण की तुम्ही अनेक बाबा बघत राहिले, त्याच्यामुळे बाबा फसवत राहिले तुम्हाला. म्हणून मी प्रत्येक भाविकाला सांगतो, तुम्ही कधीच कुठला बाबा बघू नका, तुम्ही स्वतःची भक्ती स्वतः करा, स्वतःची भक्ती स्वतः करा. अहो तुमच्या घरामध्ये अनुष्ठान मांडा श्री स्वामी समर्थांचं. रोज तुम्ही महिन्याआड किंवा 2 महिन्याआड 3 महिन्याआड एकदा तरी गुरुचरित्र पारायण करा, नवनाथ भक्तिसार पारायण करा, मल्हारी महात्म्य, दुर्गा सप्तशती, शिवलीला अमृत, अनेक दिव्य भागवत बोला, रामायण बोला, अनेक दिव्य ग्रंथ आहेत आपल्याकडे. अहो त्या त्या ग्रंथांचं जर वाचन केलं तुम्ही तुमच्या घरामध्ये तर साक्षात भगवान श्री स्वामी समर्थांचा वास राहतो आपल्या घरामध्ये. दत्तात्रय भगवान उभे राहतात आपल्या घरात, नाथ उभे राहतात आपल्या घरामध्ये. पण आम्हाला कुठेतरी शॉर्टकट पाहिजे, आम्हाला बाबा पाहिजे, भगत पाहिजे, आणि मग फसवतात क्वचित, क्वचित सांगतोय मी, क्वचित बाबा फसवतात आणि त्याच्यात तुम्ही अडकता आणि मग लास्टला रडता. मग अशा ठिकाणी जाऊच नका ना, काय गरज आहे तुम्हाला? स्वतः मेलेशिवाय स्वर्ग दिसत नाहीत. बसा तुम्ही, करा ही सेवा आणि स्वतः देवाचं नाम घेऊन त्या देवाला तुमच्याजवळ येणंच आहे. ते पण श्रद्धेने तळमळीने बघा, भक्तिमार्ग श्रद्धेवर ते भावभक्तीवर चालला जातो. अशा पद्धतीने सेवा करा. म्हणजे मी सांगतो म्हणून तुम्ही लगेच कराल याला पण महत्त्व नाही. तुमच्या मनात भाव किती आहे याला खूप महत्त्व आहे, त्यालाच महत्त्व आहे. तुमचा भाव किती मोठा आहे, तुमची श्रद्धा किती आहे, तुमची तळमळ किती, ह्याला खूप महत्त्व आहे. अन्यथा त्याचा काहीही उपयोग नाही. म्हणून स्वतः सेवा करा आणि त्याच्यातनं ईश्वर प्राप्ती करा. तुमची कर्म तुम्ही स्वतः करा, बघा सगळ्या गोष्टी छान घडतील. आलं लक्षामध्ये? म्हणून पहिले बाबा हिंडणं बंद करा. कोल्हापूर, सोलापूर या कुठे कोकणात तुम्ही राहता तुम्ही म्हटले, आता तुम्ही स्वतः म्हणताय बाबा होतो जादूटोना, होतोही असेल आणि होतोच आहे, ती काय आणि सांगायची गरज नाही, तिला कोकणच पाहिजे असं थोडी आहे. अनेक गावोगावी या घटना घडतातच सगळीकडे. का लोकांना राहवतच नाही ना इतरांचं चांगलं झालेलं, पण त्याला काही फरक पडत नाही हो. आपण अडकलोय त्याच्यामध्ये. हे ताप थंडीसारखं असतं, येतं आणि निघून जातं. एक गोळी खाली का महाराजांचं नाम घेतलं काही निघून पण जातं, पण तेवढी साधना पाहिजे तुमची. म्हणून घाबरू नका, भय मनात ठेवू नका, मोकळा श्वास करा, उपासना ठेवा घरामध्ये. ज्याच्या घरात उपासना त्याच्या घरामध्ये अशा काय क्रिया चालतच नाहीत. आणि असे फसवे साधू असतात, त्यावेळेस भगवान श्री स्वामी समर्थ महाराज आपले दृष्टी उघडतात, हे कधी पण लक्षात ठेवा. आलं का लक्षामध्ये? असो, पुढचा प्रश्न. गुरुजी तुम्ही फी घेता का व ती किती घेता ते सांगता का?
आता तुला काय बोलावं रे बाबा? <laughs> मी मुद्दामून हा प्रश्न घेतला बरं का, नाही तर मी घेतला पण नसता, पण मुद्दामून मी घेतला. बरोबर, त्याचं पण काही चुकीचं नाही, कारण त्याला अनेक बाबांनी फसवलं असेल, अनेक फिया घेतल्या असतील त्याच्याकडून, त्याच्यामुळे तो त्यांनी प्रश्न इथं केला आहे, तू गुरुजी तुम्ही किती फी घेताय? तुझं काय चुकीचं नाही रे बाबा, कारण की तू काय करणार, तुझी बुद्धीच तेवढी तर त्याची क्यू येते, तर तुझी काही चुकी नाही आहे, कारण तू अनेक बाबा फिरला, त्याच्यामुळे तुला असा प्रश्न पडला आहे मनामध्ये, गुरुजी तुम्ही किती फी घेता? बाबा असं नसतं, प्रत्येक साधू सारखा असतो असं नाही आहे. साधू ओळखायला शिका. मला माझ्या स्वामींनी मला काही कमी केले नाही, खूप पोटभर अन्न देतात मला. आणि आपल्या दरबारामध्ये विनामूल्य मार्गदर्शन होतं. वयाच्या 24व्या वर्षापासून आता माझं 40 वय चालू आहे, त्यावेळेसपासून आत्तापर्यंत कोणाचा एक रुपया पण घेतला नाही बरं का बाळा, त्याची चिंता करू नको. कारण की आमच्या गुरूंनीच कोणाचा एक रुपया घेतला तर आम्ही तरी का घेऊ? आमच्या गुरूंनी आमच्यावर चांगले संस्कार केलेले आहेत. त्याच्यामुळं इथं बोलतात ना, प्रपंचिक व्यवहार चालले जात नाहीत. आलं लक्षामध्ये? पैसा घेणे म्हणजे प्रपंच चालवणे, मग त्यावेळी अध्यात्म संपला जातो. मग पोट भरणे, लोकांना लुटणे हाच धंदा चालू. म्हणून कधी पण लक्षात ठेवायचं, तुझी पण काही चुकी नाही आहे. जो तू प्रश्न विचारलास बरोबर आहे, काही चुकीचं नाही. काय महिला असेल तिला माझी आई बहीण म्हणून मी तुझं माझं करतोय, या एखादा पुरुष असेल या त्याला भाऊ म्हणून अशा पद्धतीने बोलतोय. पण हे कधी पण लक्षात ठेवा, ठीक आहे, अशा अनेक फसवणारे साधू असतात आणि पैसे घेतात आणि अनेक लोकांना फसवतात, म्हणून तुमच्याही मनामध्ये स्वाभाविक आहे तो प्रश्न पडणारच आहे. बरं झालं हा प्रश्न केला, त्याचं उत्तर पण तुम्हाला मिळालं. म्हणून स्वामी महाराज आणि नाथ ज्या ठिकाणी पैसे घेतात त्या ठिकाणी कधीच काम होत नाही, हे कधी पण लक्षात ठेवायचं. तिथं व्यवहार होतो, तिथं अध्यात्म चालत नाही आणि त्या व्यवहारामध्ये त्या बाबाचा एक ना एक दिवस तरी विनाश होतो, हे कधी पण लक्षात ठेवा. मग मी असू या इतर कोणी असू दे, सगळ्यांना ते भोग भोगायलाच लागतात. कारण हिशोब तुम्हाला महाराजांपर्यंत द्यायचा आहे, हिशोब तुम्हाला नाथांपर्यंत द्यायचा आहे. म्हणून चिंता करायची काही गरज नाही आहे. म्हणून अशा बाबांकडे पहिले जाऊच नाही जे पैसे घेतात, पैशाचा व्यवहार पुढे आणतात, अशांकडे योग्य मार्गदर्शन घेणं पण चुकीचं आहे, त्याच्या दरबारात पण जाणं चुकीचं आहे. येते लक्षामध्ये? म्हणून इथं कोणाकडनं एक रुपया घेतला जात नाही, इथं विनामूल्य मार्गदर्शन होतं.
येते लक्षामध्ये? हा, हे चिंता करायची काही गरज नाही आहे तुम्हाला, कारण की आम्हाला खूप महाराजांनी दिलेलं आहे. आम्ही काय उगाच असं बसलेलं नाही, तर आम्ही प्रपंचिक आहोत, प्रपंचाकडून परमार्थ करतो. आम्ही काम धंदे सगळ्या गोष्टी करून इथं बसलेलो आहोत. आता पूर्ण स्वामींना वाहून दिलेलं आहे. आता स्वामी तुम्ही माझे, मी तुमचा. नाथांना हेच सांगितले, तुम्ही माझे मी तुमचा. आता जे होईल ते श्री स्वामी समर्थ. त्यामुळे तुम्ही चिंता करायची गरज नाही आहे. तुम्ही फक्त तुमचा स्वार्थ साधून घ्या. जे काय मी सांगतो ते मनावर बिंबवा, तुमचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. आलं लक्षामध्ये? त्याच्यासाठीच या अध्यात्म मार्गामध्ये मी आहे. श्रद्धा काय आणि अंधश्रद्धा काय याच्यातनंच बाहेर काढण्यासाठी जे आपल्या अध्यात्म मार्गात ग्रंथपुराणामध्ये आणि जे गुरुतत्वामध्ये आहे तेच तुमच्यासमोर मांडणार. उगाच काही फेक हवेत शब्द सांगणार नाही. येते लक्षामध्ये? की आपलं तडकाफड रोगबाई ठोक असतं. म्हणून तुम्ही पहिला हा डोक्यातनं विचार काढायचा, प्रत्येक साधू तसाच असतो का? हा एखादा संन्यासी असतो. आपल्या भक्ती मार्गामध्ये ती परंपरा आहे, ज्यावेळेस तुम्ही कुठे दर्शनाला जाता, ज्यावेळेस आपण देवाला दक्षिणा ठेवतो, तसं साधूच्या चरणाशी पण तुमच्या इच्छेने मग ते 5 रुपये ठेवा किंवा 10 रुपये ठेवा. जे संन्यासी असतील ते मी सांगतोय, माझ्यासारख्या प्रपंचिक माणसाला नाही म्हणत मी. जे संन्यासी असतील त्यांचा तो अधिकार आहे, त्यांचा मान द्या, त्यांना भगवी कपनी काय शाल बिल असेल ते त्यांच्या गळ्यात घाला, त्यांना गंध लावा, त्यांचं पाद्यपूजन करा, त्यांना हार घाला आणि पाया पडा. बस, साधू संतांचा आशीर्वादच खूप मोठा असतो. आणि काही रस्त्यांनी फिरणारे पण अनेक भोंदू असतात बरं का, ते असे लुटतील तर घरदार लुटून देतील, यांच्यापासून पण सावधान राहा. येते लक्षात? अनेक लोकांना लुटलं पण असेल, त्यांना माहीत पण असेल, म्हणून यांच्यापासून सावधान राहा आणि योग्य मार्गदर्शन घ्या. असो, काय हरकत नाही. तुम्ही जो प्रश्न केला तो उत्तमच केला, त्याचं उत्तर पण तुम्हाला मिळालं असेल. आणि स्वाभाविक आहे तुमच्या डोक्यामध्ये हा विचार येणं, काय हरकत नाही. आता पुढं काय बोलायचं नाही आहे मला, जे आलं ते उत्तमच तुम्ही प्रश्न केला आणि छान केलं. आणि पण इथून पुढे खऱ्या साधू संतांवर विश्वास ठेवा आणि जे कोण तिथं पैशाचा व्यवहार आला तर अशांचं तोंडही पाहू नका, तोंड फिरून जा. आलं लक्षामध्ये? आणि तुमची भक्ती तुम्ही स्वतः करा, तुमचा आतला देव, तुमचा आतला देव स्वतः जागृत करायचा प्रयत्न करा, तो म्हणजे नामानीच होणार. श्री स्वामी समर्थ नाम घ्या, या तुमचा कुठला इतर देवता आवडीचा असेल त्याचं नाम घ्या आणि ते नाम किमान 1-2 तास तरी सकाळ संध्याकाळ व्हायलाच पाहिजे तुमचं. त्या नामातनं बघा घरामध्ये पॉझिटिव्ह ऊर्जा राहते. तुमच्या घरात देवारा असेल, तुमचा कुळदेवता असेल, कुळलक्ष्मी असेल, इष्टदेवता असेल, ग्रामदेवता असेल, इतर कुठलाही देवता असेल, त्याची एखादी आरती करा, तिथं बसून नामस्मरण करा.
काही अनुष्ठान मांडा, यज्ञयाग करा. बघा घरामध्ये निगेटिव्ह ऊर्जा निघून जाते आणि पॉझिटिव्ह ऊर्जा निर्माण होते. आलं लक्षामध्ये? अशा काय घटना असतात आणि असं काय आपल्या भक्ती मार्गामध्ये आहे आणि हे गुरुपरंपरेमधले आहे. आणि जे मी सांगतोय तुम्हाला गुरुपरंपरेमधलंच सांगतोय आणि जे गुरुपरंपरा आहे ते शास्त्र धरून इथपर्यंत आलेली आहे. आलं लक्षामध्ये? म्हणून चिंता करायची काही गरज नाही. तर अंधश्रद्धा थोडी पण नाही. आलं लक्षामध्ये? चिंता करू नका. आणि जे काय मी सांगितलं आहे तुमच्या लक्षात आलंच असेल. आणि सावधान राहा आणि स्वामी नाम घेत राहा आणि सदैव स्वतःच्या मनामध्ये कोणाबद्दल द्वेष, क्लेश, दंभ, अहंकार, मदमत्सर हे सगळं गाडून टाका, जे मनामध्ये येणारे विकार, आणि सात्विक बुद्धी ठेवा आणि श्री स्वामी समर्थ महाराजांचं चिंतन करा. चिंता करू नका, चिंतन करा. आतापुरतं एवढंच. परत सर्वांना एकदा श्री स्वामी समर्थ, शिवगोरक्ष आदेश.